आम्हाला फक्त मतदानाजवळ आली की आश्वासनं देतात, आम्ही तुम्हाला रस्ता करून देतो, आम्ही तुम्हाला पूल करून देतो, आणि मतदान झालं की आश्वासनं संपली, आश्वासनाचा भंग. आमच्या
बघू दूध का दूध पाणी का पाणी हो द्या सगळं काय आहे ते समोरच.
अहो साहेब, आम्हाला जाताच येत नाही, दुधाचं कॅन सुद्धा आणायत नाही, वैरण आणताच येत नाही म्हणलं.
नाही, करून घ्या ना पटकन, थांबून करून घ्या.
शाळेतल्या मुलाला तर येताच येत नाही अहो.
वगैरे सामान पाठवून
म्हणणं आहे की तुम्ही फक्त आम्हाला एवढा रस्ता, तुम्ही जसं आमच्याकडनं मतदान घेता ना तसंच आम्हाला पण आमची सोय
खुर्शीन 92 चुका आहेत. कुणाचा विचार करता? घरचीच माझं घरचीच ऐकत नाही तर बाहेरची कोण ऐकन कुणाचं?
खाली ठेवावं लागेल ते.
हे नळी वडगाव ही नळी नदी आहे तिकडे ते हे काम तानाजी सावंतने करावं असे आमची अपेक्षा.
शेती करतो, इकडे वस्ती आहे माझी, लेकरांना शाळा सुद्धा आहे.
पूल व्हावा, येण्याची सोय व्हावा एवढीच इच्छा आहे. आणि बघा ते आता मोटरसायकल आणली त्यांनी, पूल पूल व्हायला पाहिजे नाही तर.
होय फॅशन पण आता काय
बातमी आरपार विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आता परांडा तालुक्यातल्या इथं खुर्द चिंचपूर या गावामध्ये आलोय. गरड चिंचपूर असं म्हणतात त्या गावाला. परांडा तालुक्यातलं गाव आहे आणि या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत, महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आणि आता भूम परांडा वाशीचे ते आमदार आहेत. आता त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे बघा. बघा ही लोक आहेत ना इकडं, ही पलीकडे गरड वस्ती आहे आणि त्या गरड वस्तीहून इकडे येण्यासाठी लोकांना ही नदी आहे आणि बघा इतकं मांड इतकं पाणी आहे त्या बघा ती विद्यार्थ्याची परिस्थिती कशी आहे. इकडं नागरिक आहेत, पलीकडे मामा आहेत. या इकडे मामा अलीकडे बघा, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. नेमकं परिस्थिती जी आहे या भागामधली ती अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे आणि खरंच या लोकांना कसं प्रवास करावा लागतो बघूया आपण. काय काय नाव तुमचं?
कदम बालाजी.
बरं, कुठून आला इकडून आता?
आमची वस्ती इकडे कदम.
बरं.
हा, वस्तीहून येतो. हे पाऊस इतक्याच पाण्यात दरवेळेस इतकं यावं लागतं इकडे. हा.
किती वर्षापासून असं तुम्ही हे एवढं त्रास सहन करता?
जवळजवळ 20-25 वर्ष झाले असंच आहे.
बरं.
हा.
मग आता काय तुमच्या अपेक्षा आहे बरं, कुणी नीट केला पाहिजे सगळं?
एक हे एक रस्ता तयार करून द्यायला पाहिजे, एक पूल छोटासा तरी तात्पुरता येण्यास जाण्यासाठी तरी इच्छा आहे सगळ्यांची.
कोण आहेत आमदार इकडं?
तानाजी सावंत, डॉक्टर तानाजी सावंत.
बरं, मग काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
एक पूल करून दिला पाहिजे एवढ्या एरियात असं. हा, रस्ता वगैरे व्यवस्थित करून दिला पाहिजे.
हो, काय नाव आहे तुझं?
संघर्ष बाबासाहेब गरड.
बरं, किती दिवस झालं तू इकडून येतो?
10.
हा?
10.
10 दिवस झालं. आणि त्याच्या आधी कसं जात होता इकडे?
10 वर्ष.
हा?
10 वर्ष.
10 वर्ष झालं. कितीला शाळेला?
चौथी.
चौथीला आहे का? होय. आता पाऊस आल्यावरती कसं करता तुम्ही मग? जास्त पाणी आलं नदीला?
पुलावर.
ठीक आहे.
फुलं फुलं फुलं.
हा? पुलावून? होय. मामा, काय नाव तुमचं?
माझं गोरख सुब्राव गरड.
बर, आता नदीला पाणी आलं ना, अशा पाण्यातून येणं जाणं करतो?
बंद, आमचा रस्ताच बंद होतोय. जनावर उपाशी मारतात. खरोखर डोळ्याला पाणी येत आहे साहेब आमच्या, पण तुम्हाला सांगून तरी काय उपयोग आहे? आज एक खोडशीन 92 चुकात, कुणा कुणाचा विचार करता? घरचीच माझं घरचीच ऐकत नाही तर बाहेरची कोण ऐकन कुणाचं?
काय नेमकं एवढं
प्रॉब्लेम म्हणजे फक्त आम्हाला रस्ता जाण्या येण्यासाठी, बाकीचं आम्हाला काही कुणाचं देणं घेणं नाही आणि खंदी लावून येणं बी नाही मला कुणाकडून.
किती शेत आहे तुम्हाला तिकडं?
हा, शेत आम्हाला 5 एकर आहे.
शेत किती आहे तिकडे? आता कोण करायला लागली मग रस्ता येत?
कोण आता जे काय आता हो का, आम्ही आमच्या एक लोकवाटा म्हणून आम्ही रस्ता केलेला आहे. ती खाणाऱ्याने खाल्ला, ही मोठी होणारी झाली, त्यांच्या डेरीवर कपडे फटायला लागले, आमची पाटेवर फटायला लागल्या. व्यवस्थित काय बोलू ह्याच्या पलीकडे मी?
बोला, काय म्हणले मामा तुम्ही?
काय रस्ता पाहिजे करून पूल बारकासा.
किती दिवस झाला अशी एकदम अडचण येते तुम्हाला?
माझं 55 वय आहे, तेव्हापासून असलंच आहे.
किती शेत आहे पलीकडं?
5 एकर.
जास्त पाऊस आल्यावर कसं करता?
जातच नाहीत गावात, दूध काहीच जात नाही, दूध सगळं रानात जात.
बैलगाड्या वगैरे कसं आणता? होय. तुम्ही आता पाण्यात गेलते का? काय नाव तुमचं?
भरत गरड.
कशी परिस्थिती आता इकडं?
इथं जायच येत नाही, 2 महिने झालं. हा.
मग
आता जात नाही गावात. हा.
मग आता काय अपेक्षा आहे?
का सावंत साहेबांनी फुल करून द्यावा हे फक्त. हा. पहिला त्यांनी मुरुम टाकून दिलता, आता फुल करून द्यावा त्यांनी.
होय.
हो, भोजराज तुकाराम गरड.
काय म्हणले?
काय रोडसाठी लहान लेकराला येता जाता येत नाही, पालक मग घेऊन येते ते पुलावरनं जावं लागतंय. एक महिना झाला असल्याची परिस्थिती चालली. त्याची काय अपेक्षा आहे? पहिले मुरुम टाकून दिला त्यांनी शोखर्चानी साहेबांनी, तानाजी साहेबांनी.
कोणी?
तीच अपेक्षा आहे आमची सगळ्या गावाल्यांची.
नाही, काय नाव आहे तुझं? इकडे पुढे ये.
पूजा भरत.
बरं, कितीला आहे तू शाळेला?
10वी.
असंच येणं जाणं करता इकडे तुम्ही?
हो, तिकडून पुलावून आम्हाला यावं लागतं, इथं पाणी आलं जास्त.
पुण्या पुलावून?
तिकडं पलीकडला पुलावर.
किती लांब आहे ते?
1-2 किलोमीटर आहे.
बरं, चालत यावं लागतं तिकडून?
हो, शाळेला उशीर पण होतो ना त्यामुळे.
मग आता?
मग आता आम्हाला इथं पूल करून पाहिजे तिथे हे करायचं.
काय नाव तुझं?
शुभम भरत गरड.
कितवीला आहे?
6वीला.
हा. असं पाण्यातून येता तुम्ही?
हो.
कुठल्या शाळेला येतो?
चिंचपूरच्याच. चिंचपूरच्याच.
बर. बघा, हे विद्यार्थी जे आहेत ते पलीकडे गरड वस्तीकडे राहणार आहेत आणि त्यांची अवस्था जी आहे ती अतिशय बिकट आहे. तिकडून शेतकरी येतात बघा, कॅमेरा दाखवतात बघा, अशी परिस्थिती आहे आणि या नदीतून असा प्रवास करावा लागतो या लोकांना. आता हे शेतकरी आहेत, जनावरांना चारा आणलेला आहे त्यांनी, खांद्यावरच यायला लागलेत घेऊन. आता त्यांना बोलणं म्हणजे बोलतील का?
खाली ठेवावं लागेल ते. इथं ठेवा गवत खाली, खाली ठेवा खाली. बघा ही शेतकरी आहेत ना, ठेवा खाली इथं. हा राहू द्या. काय नाव आहे तुमचं मामा?
विलास वासुदेव गरड.
गाव?
दररोज चिंचपूर.
हा.
दररोज असंच आणावं लागतंय पाण्यातनं आम्हाला. पुलाचं काम व्हावा हीच मागणी आमची एवढी.
कोणी करून द्यावं?
आता अण्णा सावंतनी.
होय. आता ही अशी परिस्थिती आहे तुमची दररोज एवढं तुम्हाला किती जनावर आहेत तुमचे?
जनावर 4-5.
बर.
दररोज न्यावं लागतंय पाण्यातनं, बांधून असतात ना.
काय नाव मामा तुमचं?
या 2 वर्ष कदम.
बर. तुमची शेती कुठे आहे?
ठीक आहे ते कदम असते आहे.
बर. कशी परिस्थिती आता?
इकडे बेकारच परिस्थिती.
मग इकडे कोणी रस्ता वगैरे करण्यासाठी कोणी आलं तर नाही, आलं का नाही मग?
कोणी नव्हतं. आता ताना सावंतांनी 2 दिवस दिला मुरुम टाकून आणि आता त्यांच्याकडून हो आमची अपेक्षा.
किती वर्षापासून असं आहे?
आता लय दिवस झालं, चांगलं 50-55 वर्ष झालं तेव्हापासून असलंच आहे.
इथं काय झालाच नाही पूल आतापर्यंत. कुठे हे नदीचं पाणी कुठं जातं इकडं?
सीनाकोळेगाव.
काय ह्या नदीचं काय नाव आहे?
नळी.
नळी नदी. होय. काय म्हणले तुम्ही? बोला.
म्हणलं हे नळी वडगाव ही नळी जी नदी आहे तिकडे ते हे काम तानाजी सावंतने करावं अशी आमची अपेक्षा आहे. हा.
ही किती वर्ष झाली असं आहे?
ही जवळजवळ माझं आता 57 वर्ष वय. 20 वर्षापासून मला माहिती कळतंय, तेव्हापासून माहिती की अशा नदीला पाणी तर पुलच व्हायना अजून ती पूल नाही तर त्या साहेबांनी करावं अशी आमची विनंती.
पुणे साहेबांनी?
तानाजी सावंतनी.
अरे मामा कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? बरं. काय करतो?
तिकडे वस्ती शेती करतो, इकडे वस्ती आहे माझी. लेकरांना शाळा सुद्धा म्हणजे येत नाही, शाळा सुद्धा येत नाही. आम्हाला पूल द्यावा अशी आमची मागणी.
अच्छा. आता ही कार्यकर्ते आहेत तुम्ही, बोला काय म्हणता?
नाही, वाटेफळचं.
असू दे की मग. परिस्थिती कशी दिसती?
परिस्थिती बिकट आहे, पण जमीन माझी इकडेच आहे वर चिंचपूरच्या हद्दीतच. आणि ते पूल व्हावा, येण्याची सोय व्हावा एवढीच इच्छा आहे.
अच्छा. बोला, तुमचं काय नाव आहे?
आम्ही पण वाटेफळचेच. आमची पण 50% लोकवस्ती याच रोडवर आहे. पुलाची गरज आहे इथं.
बघा चिंचपूर, बघा ही नळी नदी आहे आणि चिंचपूर गाव आहे, त्याच्या जवळच ही नदी आहे. देश स्वतंत्र झाला मात्र रस्ता नाही, रस्त्यावर डागडुजी केली जाते आणि या नदीतून त्यांचा जीवघेणा प्रवास करावा लागतो. आता इकडं पलीकडे वस्ती आहे, गरड वस्ती. या महिला आहेत, मी तुम्हाला काही नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवल्या, शेतकऱ्या दाखवल्या. मावशी काय नाव आहे?
मंगल यादव गवारे.
बरं, कुठं राहता तुम्ही?
आम्ही राहतो गावातच, पण आम्हाला रोज इकडे जावं लागतंय, वजी आणावं लागतंय, वजा आणा येत नाही, गाड्या जात नाही, तर मग आम्ही कशी वजी आणायची? आमचं मनकं गेलं, जनावर घरी बांधून राहतात, आमचं शेत सारं इकडंच आहे, आम्हाला काहीच करा येत नाही, वजी आणा येत नाहीत. महिना झाला आमची जनावर उपाशी राहतात, पाणी सांडव्यातनं पडलं की आम्हाला पडेल जाया येत नाही.
कसं करता मग?
मग काय इलाज नाही आमचा, इथं इकात घेऊन टाकायचं आणि तिथलं नासून चाललंय, रोज रानात जाया येत नाही.
इकडे रस्त्यावर मुरुम फिरून टाकला होता का नाही कोणी?
टाकला होता एक वेळेस, त्याला लय दिवस झालं.
कोणी टाकला होता? मावशी इकडे या की, तिकडे कुठं चालला? पाणी आहे तिकडे, खाली आहे इकडे, हळूच्या अलीकडं, हा तिकडे जा चाल. मावशी अवघड आहे. काय नाव आहे तुमचं?
अनिता भाऊसाहेब गरड.
बरं, आता इकडे तुमचे घर आहेत पलीकडे?
घर नाही, आम्ही गावातच राहतो, पण आम्हाला वस्तीवर रानात जावं लागतं, सगळं आणावं लागतं, हे करावं लागतं. जनावर ढोराची सोय आमची सगळी रानात आहे. हो.
मग आता हे कोणी करायला पाहिजे काम?
आता तुम्हीच करायला पाहिजे ना.
आम्ही का? आता येता उद्या सकाळी. होय, कसं आहे बरं परिस्थिती सांगा बरं.
आम्हाला जायलाच येत नाही तिकडं रानात, जनावरांना खाया नसतं, काय नसतं, घरी बांधून राहतात जनावर, लेकरांना शाळेत जाया येत नाही इकडल्या वस्तीवरल्या लोकांना.
आजी
मला नाही काय बोलायचं.
कुठे गेलता?
रानात राहतोय, रानात आम्ही.
कुठं? इकडे या. कुठे राहता?
आमच्या रानात राहतोय लांब.
इकडे या. हा?
खालत.
खालत. बर बर. आता कशी परिस्थिती आहे मग आता ह्या शेत एवढ्या पाण्यातून?
असली परिस्थिती, यायचंच नाही गावात, तिकडच काय असन ती खायचं, काय न्यायला येतंय का, आणा येतंय का, काय जाय येतंय का, काय होतंय.
पाऊस जास्त झाला तर?
पाऊस जास्त झाला तर तिथंच काहीच करा येत नाही, जायच येत नाही गावात.
किती दिवसापासून असं आहे?
आता हिथं मस्त पाहिलीपासून रस्ता रस्ता तर करीनातच रस्ता, काय करावं, काय विलाज आहे. तसंच राहायचं, उघडी पिचं झालं तर आणलं तर, नाही तर मग तसंच बसायचं तिथं, काय नाही विलाज नाही त्याला.
मामा
बोला सुद्धा येत नाही असल्या पावसात.
बोला, काय नाव आहे?
अनुरोध कोंडीबा जाधव.
ऐकू येतंय का तुम्हाला?
हो.
कशी परिस्थिती आहे आता?
आता ह्या परिस्थितीला कशाला बेजारी सांगता, लय बेकार परिस्थिती आता. अहो मला कळतं असं हेत ना, समजा रस्ता मागितोय तरी समजा हो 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 करू करू.
कोण म्हणतंय तसं?
अहो म्हणजे साहेब लोक समजा हे सावंत. हा करू करू.
काय म्हणते?
हा मग अजूनही करण्यात मग आता काय इलाज आहे. आणि लय परिस्थिती बेकार आहे आमची. नातरुंड तुम्हाला सांगतो, नुसते शाळामुळं जाता येत नाही, सगळं क्षेत्र खाली नदीच्या खालत. ती गावात गेली हो, भाड्याने घर करून समजा गावात राहतात काय मुलं. हा लेकराच्या शाळेमुळं.
इकडे घर बांधलंय का?
आता बांधलंय की, पर काय करावं त्या घरला, गावातच जाता येत नाही ना. हा
बर. बोला मावशी. ए काय म्हणते दीदी, इकडे ये. तसं तोंड का लपवते, ये इकडे. काय नाव आहे तुझं?
काजल दिनकर गरड.
इकडे ये, इकडे येऊ, किती कॅमेरा चालू आहे आपला.
काय नाव तुझं?
काजल दिनकर गरड.
बरं, कितीला शाळेला?
से लास्ट इयरला.
बरं, कशी परिस्थिती आता पाण्यात तर
आम्ही आता 15 दिवस झालं घरीच येतो, शाळेत कॉलेजला जाता येत नाही.
कुठल्या कॉलेजला येतो?
New college Paranda.
बरं, काय अपेक्षा आता तुमची मग?
आता तानाजी सावंतांनी रस्ता पूल करून द्यायला पाहिजे ना.
होय, का बरं त्यांनीच?
मग आमच्याकडले आमदार आहेत ना ते.
याच्यापूर्वी पण रस्त्यावर मुरुम फिरून टाकला होता म्हणे.
हो, टाकला होता.
बरं, मग बोला मावशी, काय म्हणता?
आमच्या रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट आहे ना, आमची ही लहान लहान मुलं आहेत, यांना शाळेत सुद्धा जाता येत नाही. दुधाची केंड अक्षरशः आम्हाला इथं नदीत वाटावं लागतात. दूध पण नेता येत नाही, दळण आणता येत नाही, काहीच म्हणजे गावाचा आमचा संपर्कच तुटून जातो. या 40 वर्ष झालं आमच्या ह्या रस्त्याची अवस्था अशीच आहे. मग आम्हाला तानाजी सावंत आता सध्या आमदार आहेत ना, मग त्यांच्याकडनं आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला या नदीवर पूल आणि आमचा रस्ता फक्त आम्हाला चालत जाता येता यावं इतकीच असा करून द्यावा. मुरुम टाकून दिला होता पण पूल नव्हता करून दिलेला. आणि आम्हाला फक्त मतदानाजवळ आली की आश्वासनं देतात, आम्ही तुम्हाला रस्ता करून देतो, आम्ही तुम्हाला पूल करून देतो, आणि मतदान झालं की आश्वासनं संपली. आश्वासनाचा भंग, आमच्या अपेक्षांचाही भंग करतात. त्यामुळे माझं एवढंच सांगणं आहे की आम्हाला फक्त आता या नदीवर पूल तात्पुरता का होईना आणि हा रस्ता जाता येता यावा एवढा करून द्यावा, एवढी.
होय मामा.
हो बरोबर, त्यांचं काय खरंच आहे ती.
काय?
रस्त्याची गरज आहे सगळ्याला. रस्ता व्हायला पाहिजे, दिनकर सुद्धा मगरड.
काय नाव तुमचं?
हा, रस्ता व्हायला नाही व्हायला पाहिजे. हा, माणसाला केंद्र ने येत नाही तर खायला नाही येत नाही जनावराला. आम्हाला सगळं आम्ही रानात राहतो, सगळं सुद्धा आणा येत नाही आम्हाला. हा, कुणाचा हातपाय पडून गाडी कुणाची न्यावं लागते असं आहे. मोटरसायकल जातच नाही बघा. हा, कसली जात नाही, माणसाला मोकळं सुद्धा येत नाही पाणी असल्यावर. हा, नाही लांबून जावं लागतं तिकडून पुन्हा. हा
बघा, अतिशय धक्कादायक परिस्थिती. गुडघे इतकं मांडे इतकं पाणी आहे इथं, इथंच गुडघ्याला पाणी लागले. बघा इकडे दाखवा, इतक्या पाण्यातून इथं या परिसरातल्या शेतकऱ्याला, विद्यार्थ्यांना, महिलांना प्रवास करावा लागतो. आणि अशा पाण्यामधून प्रवास करताना त्यांना बऱ्याच वेळेस जर नदीला जास्त पाणी आलं तर पलीकडचा संपर्क तुटतो. त्यामुळे आता एक महिलांनी सांगितले की दुधाचे कॅन्ड सुद्धा जे आहेत दूध, ते दूध इथंच फेकून द्यावं लागतंय. अतिशय वाईट परिस्थिती आलेली आहे या भागामधल्या लोकांवर, नागरिकावर, शेतकऱ्यावर. आता बऱ्याच ठिकाणी या मतदारसंघातल्या आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी स्वखर्चातून कामं केलीत, मुरुम टाकलाय, रस्ते केले, पुलं टाकलेत. आता इथं आलेले आहेत आपल्यासोबत युवा सेनेचे तालुका प्रमुख आहेत राहुल डोके. आता यांनीच पुढाकार घेतला होता, यांची मुलाखत सुद्धा दाखवली होती. त्यांनी पहिला फोन डॉक्टर तानाजीराव सावंतांना राहुल डोकेने लावला होता. इकडून या, या इकडे पाण्यातच या तुम्ही पण. बघा कशी परिस्थिती आहे, बघा लोक काय म्हणतात. त्यामुळे कार्यकर्ते आहेत सावंत साहेबाचे. आणि बघू आता ह्यांना बी भिजवू जरा थोडं, या अलीकडे थोडं. बघा कशी परिस्थिती आहे ना, जशाला तसं दाखवणार आहे मी. बघा हे बघा, ह्यांचं आता इथं पलीकडे जायला गेलेत ते, बहुतेक भीती वाटत असावी यांना. काय तुम्ही आता बरेच मतदारसंघातले कामं सुद्धा केलेत, किती वाईट परिस्थिती आहे बघा, एकदा नजर टाका तिकडे बघा, गुडघे इतके मांडी इतके पाण्यात लोकांना जावं लागतंय. मग लोकांचं म्हणणं आहे की इकडं ह्या गावकरी म्हणतात की सावंत साहेबांनी हा रस्ता करून द्यायला पाहिजे. तुम्हाला सुद्धा बोलवले, आता फोन लावला होता माझ्यासमोर लोकांनी, या म्हणून तुम्ही पण आला तिथं. आता काय परिस्थिती आहे, आता ह्याच्यावर तुम्ही काय भूमिका घेणार आहेत? सावंत साहेबाला फोन लावणार आहेत का आत्ता, का कसं करणार आहेत, का लावला अगोदर?
आज चिंचपूर खुर्द या ठिकाणी आपले ह्या चिंचपूर खुर्दचे सरपंच अशोक गरड असतील, बोधराज गरड असतील, यांनी या गरड वस्तीला जाण्यासाठी जी समस्या आहे ती मला सांगितली. मग त्यानुसार मी ह्या पुलाची पाहणी करायला आलतो. आता मला सुद्धा आल्यानंतर अक्षरशः असं वाटायला लागले की एवढी लोक आणि एवढी लोकांच्या समस्या असतील, मला सुद्धा वाटलं नव्हतं. पण आता ही जी आपण समस्या बघतोय ती मला सुद्धा बघून खरंच दुःख वाटलं. कारण हा रस्ता 5 वर्षापासून नाही आहे, 20-25 ते लोकांचं म्हणणं 40 वर्षापासून या रस्त्याला अशीच परिस्थिती आहे. लोकांना ये जा करताना आता मी सुद्धा आल्यानंतर बघितलं की येणारी जनावरांना जी वैरण आणतात ती सुद्धा डोक्यावर घेऊन यायला लागते, गाडी पलीकडे गावाच्या इकडे लावावी लागते. खरंच परिस्थिती बिकट आहे. त्यामुळं गेल्या वर्षी सुद्धा आता साहेबांनी 15 दिवसाखाली भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळं जरी योजनेत बसत नसलं तरी स्वखर्चाने साहेबांना काय काय ठिकाणी मुरुम टाकणं असेल, काय ठिकाणी समजा तात्पुरत्या स्वरूपात नळ्याचा पूल करणं असेल, हे चालू केलं. मग सरपंचांनी फोन केल्यानंतर मी आलो आणि खरंच ही परिस्थिती बिकट आहे. आणि आता साहेबाच्या वतीनं मीच शब्द देतो की ह्या रस्त्याचं काम मार्गी लावतो. आता मी ही समस्या साहेबांना सांगतो.
आता लावता का फोन?
ठीक आहे, लावतो.
उचलतील का फोन?
उचलतील ना, कामात असले तर एखाद्या वेळेस उचलणार नाहीत, नाहीतर जर फ्री असले तर उचलते ना समजा.
बघू बरं, लावा बघू, दूध का दूध पाणी का पाणी हो द्या सगळं काय आहे ते समोरच. त्यांना पण द्यायचा फोन पुन्हा शेतकऱ्याला.
हॅलो
साहेब, राहुल आहे.
हा राहुल बोल की.
काय नाही, मी चिंचपूर खुर्द मध्ये आलतो. आता इथं काय आपण गेल्या वेळेस मुरुम टाकून दिलता, पण ती पुलाची मागणी गेल्या वेळेस केली नव्हती.
बर बर
आणि ह्यावेळेस आता अशी अक्षरशः परिस्थिती साहेब, इथं एक 50 वस्ती राहते, साधारणतः 200-250 लोक त्या रस्त्यावर राहतात.
हा हा बर बर.
आणि शाळेतले असतील समजा, शेतकरी असतील, त्यांना गुडघाभर पाण्यातनं साहेब अक्षरशः जावं लागतं. मी तिथंच आहे आता. तर मागच्या वेळेस नव्हती मागणी केली, आता ह्या वेळेस काय आपण रस्ता केला, पण अक्षरशः लोकांना गाड्या सुद्धा वस्तीवर जायला आणा येत नाही साहेब.
मग मागच्या वेळेस केलं नव्हतं का? पाईप नाही का टाकले?
पण पुलात नळ्याचं काय जरा थोडं एक नळ्या थोड्या जास्त लागतील इथं थोड्या.
बर बर. हा लागू दे ना. आहे बघ, एक उगाच काहीतरी जुजबी करायचं नाही, आपलं काय शासकीय काम नाही. जे करायचं ते परमनंट कायमचं जर टिकलं पाहिजे.
हो सर.
आलं लक्षात? 4 नाळ्या लागू नाही तर 40 लागू, जे लागल ते टाकून पटकन पोकलँड वगैरे लावून मुरुम प्रचंड टाकून उंची वाढवा त्याची. आलं लक्षात?
हा हा हा
आणि रोलरनं चोपून घ्या, म्हणजे काय होणार नाही. पुन्हा काय होईल ते होईल बघू नंतर. ठीक आहे, अर्जंट करून घ्या.
हा हा नाही ठीक आहे साहेब. हा उद्याची उद्या चालू, आजच नळ्या ऑर्डर देऊ, उद्याची उद्या चालू करू.
चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा.
एक मिनिट, शेतकरी बोलते, शेतकऱ्यांना बोला एक मिनिट करून देतो मला साहेब, बोला.
हा
हा बोला.
हॅलो.
हॅलो, बोला.
अहो साहेब, आम्हाला जाताच येत नाही, दुधाचं कॅन सुद्धा आणा येत नाही, वैरण आणताच येत नाही म्हणलं.
नाही, करून घ्या ना पटकन, थांबून करून घ्या.
शाळेतल्या मुलाला तर येताच येत नाही अहो.
सगळ्या मशिनरी वगैरे सामान पाठवून देतो,
हा हा, बरं बरं बरं.
सगळं मिळेल. पटपट पट तिथं थांबून करून घ्या.
हो हो,
ठीक आहे,
ठीक आहे साहेब, उद्यापासून चालू करतो.
करा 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 चालू.
हे सर. हो हो हो.
Okay okay.
लावला की फोन?
हो हो. हा, म्हणलं आम्हाला काय रस्त्याला जाता येत नाही, काय येता येत नाही म्हणलं, तेवढं करून घ्या म्हणलं.
बोललो की
साहेब कधी फोन करतात
हा,
मग
साहेबाचं काय
आमचं म्हणणं काम आहे तेवढंच आहे काम.
आता होईल की आता काम? मग बोलला की आता मग?
हा, बरं बरं बरं. हो, बोललो ना.
होय.
करून देतो म्हणले की साहेब.
हा.
साहेब आता करून देतो म्हणले की त्याच काय आता करून देतो म्हणले ते.
बोलणं झालं तुमचं?
बोलणं झालं की आता आमचं साहेबासंग.
साहेबाला तुम्ही आता बोलणं झालंय, आता हे काम किती दिवसात पूर्ण होईल?
काम उद्यापासून चालू होईल. एक साधारण 2-4 दिवस, दोन दिवसात काम पूर्ण होईल, 2 दिवसात जास्तीत जास्त. आता उद्या तुम्ही इथं वाटलं तर या, पाणी करा, उद्या तुम्हाला काम चालू झालेलं दिसेल. आणि मला इथल्या लोकांना एकच सांगायचंय, हे जे काम आहे जे कुठल्या योजनेत नाही किंवा काय नाही, हे साहेबाच्या स्वतः स्वखर्चातून हे काम आहे. आता जी मावशी म्हणल्या समजा मतदान मागाय पुरतं येते, हे येते, त्यांचं बरोबर आहे. पण मावशी ही पूल तुम्हाला 3 दिवसात झालेला दिसेल, तुम्हाला इथं ट्रॅक्टर सुद्धा नेता येईल असा पूल करण्यात येईल आणि त्याचं काम उद्यापासून चालू करण्यात येईल. आज आम्हाला माहित नव्हतं, सरपंच तर पाहणी करा या म्हणले होते.
पाहायला आले म्हणून तुम्हाला माहिती झालं ना, हे इथपर्यंत पाहायला आले म्हणून माहिती झालं.
काय म्हणले?
इतक्या दिवस इथपर्यंत पाहिलाच कुणी आलं नाही, गावातूनच जात होते ना, त्यामुळे तुम्हाला माहिती होत होतं का?
आता आता आता
नव्हतं होत. मग तुम्ही आज पाहिलं, त्यामुळे आमची परिस्थिती पण तुम्हाला कळाली. मग एवढंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त आम्हाला एवढा रस्ता, तुम्ही जसं आमच्याकडनं मतदान घेता ना तसंच आम्हाला पण आमची सोय करून द्या ना.
आणि ह्या गावाला असलेली ही नदी, आता ह्या नदीमुळं तिकडचे वस्ती जी आहे त्या वस्तीतल्या पलीकडे शेतकरी आहेत, वस्तीवर राहणारे लोक आहेत, विद्यार्थी आहेत. या इथलं या लोकांना इकडं पाणी जर आलं तर इकडं येण्यासाठी खूप मोठा त्रास होतोय आणि अशा पाण्यातून गुडघे इतक्या मांडी इतक्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आणि बघा ती आता मोटरसायकल आणली त्यांनी, ही अशी परिस्थिती आहे. डॉक्टर आमदार तानाजीराव सावंत यांचा मतदारसंघ. काय आणलं त्याच्यात?
फवारा आहे काय?
हो, कुठे गेलता इकडे?
फवारा आहे शेतात.
शेतात? होय, बरं. आता ही गाडी पाणी पिणी जाईल ना गाडीमध्ये, तुम्ही वाहून ठेवून जासाल की तुम्ही कशाला पाण्यात घातली?
मग आता कवाशा जायचं तरी कसं, असं जावं लागतंय.
मग आता पूल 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 पिल व्हायला पाहिजे नाही तर.
आता व्हाया फाशीन, पण आता काय शासन काय करतंय काय माहिती.
बघा बघा, डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा मतदारसंघ आणि त्यांच्या मतदारसंघातली झालेली परिस्थिती.
आमदार काय आमदार याला बाहेर आमदार
आता या लोकांची एवढीच माफक अपेक्षा आहे की डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत ते स्वखर्चातून इकडे रस्ते करतात, शेतकऱ्यांना रस्ता देतात, पूल बांधून देतात. आता हा सुद्धा पूल जर बांधून दिला तर या लोकांची शेतकऱ्याची गैरसोय नक्कीच दूर होईल. माफक अपेक्षा डॉक्टर तानाजीराव सावंत हे आमदार आहेत या मतदारसंघातले, त्यांच्याकडून या शेतकऱ्याची एवढीच अपेक्षा आहे, पूल बांधणं सध्या गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, चिंचपूर, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
जवळजवळ 70% शेतकरी ह्या वाटावर आहे.
आपण कसं डोक्याला
पोरगं खांद्या बाहेर राहू दे, मग तिथे थांबा म्हणा तुम्ही. हो, ते लेकरावाल्या थांबा तिकडेच.
नाही, काय नाही.
काय आमदार काहीच करीत नाही ती. ती नुसतं बघायचं
ना ना बाजा कुठे गेला रे?
मग आपल्या चालायचं. नाही, मी म्हणतो आता ही राहुल मोठे माता का आपल्याला आमदार आहे ते राहुल मोठे ते सगळं वाटोळं केलं आपल्या गावचं. त्याचं कशाला नाव काढलं? आपण सभा घेऊ पुन्हा आता फिर बसा. शाळेच्या लेकरा सोय कमी होती, या जायला माणसाला तकलीफ होई. पहिला मुरुम सावंत एक बार टाकला, त्याचा काय ते मुरुम टाकून ते जिरून गेला. अजून त्यांनी टाकला सावंत, त्याचा विषय नाही. पण पुन्हा जिरून नका असं खड्डं पडून ते मग काय फायदा करून मोठी दगडं होती, त्यात मोठी दगड दबून दबून पुन्हा झाला असं झाला. मग अजून तुमचा पर्याय चालू करा.
चलत येताना
सध्याला जायला मला इकून जाय येते, पण असं सरळ जायचं म्हणजे पाणी बघा तिकडे. आणि अजून तर पाणी कमी, अजून पाणी कमी.
पाणी कमी आहे,